महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि शिवसेनेत दरी वाढत चालली आहे. याचं कारण सामनातनं काँग्रेसवर जोरदार टीका करण्यात आली आहे. शिवाय खासदार संजय राऊतांनीही काँग्रेस मोठा पक्ष आहे, काँग्रेसनं संवाद ठेवावा, हात जोडून विनंती करतो असंही राऊतांनी म्हटलंय. शिवाय इंडिया आघाडी अधिक मजबूत व्हावी, टिकावी आणि देशाच्या राजकारणात अधिक पुढे जावी ही आमच्या सर्वांची इच्छा आहे. संवाद ठेवला तरच इंडिया आघाडी टिकेल असंही राऊतांनी म्हटलंय.
पण गेल्या काही दिवसापासून आमचे काही घटक पक्ष हे या भूमिकेत आहेत की संवाद तुटलेला आहे, तो डायलॉग हवा. तो डायलॉग जर तुटला तर कोणतीही आघाडी यशस्वी होत नाही. शिवसेना भाजप युतीमध्ये डायलॉग संपल्यामुळे युती तुटली, डायलॉग संपला. दोन हजार एकोणीस साली योग्य प्रकारे कम्युनिकेशन आणि डायलॉग झालं नाही, त्याचा परिणाम हा युती तुटण्यात झाला. फक्त संसदेत नाही, संसदेच्या बाहेरसुद्धा आम्ही काम केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं पुन्हा एकदा हुकुमशाही डोकं वर काढते ती बाब चिंताजनक आहे. इंडिया आघाडीमध्ये तीस पक्ष आहेत साधारण. तीस पक्षांशी संवाद ठेवण्यासाठी काही जबाबदार नेत्यांची नियुक्ती झाली पाहिजे, हे माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी अनेकदा सांगितलेलं आहे इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये. इतरसुद्धा प्रमुख नेत्यांनी हा विषय मांडला होता. पण एक मात्र सत्य आहे, जे ओमर अब्दुल्ला यांनी सांगितलं किंवा अन्य नेत्यांनी सांगितलं की ही आघाडी लोकसभा निवडणुकीसाठी निर्माण झाली. हे जरी खरं असलं तरी देशाच्या राजकारणामध्ये इंडिया आघाडीनं लोकसभा निवडणुकीमध्ये चमकदार कामगारी कामगिरी केली. नरेंद्र मोदीचं बहुमतच संपवून टाकलं लोकसभेतलं, म्हणून ही आघाडी टिकायला पाहिजे.